चारचाकीच्या अपघातात दोन महिला जागीच ठार झालेत. अश्विनी पंकज निकम वय 37 राहणार विक्रोळी मुंबई व रुपाली सचिन कांबळे वय 40 राहणार आष्टा मिसळवाडी अशी मृत महिलांची नावे आहेत. तर देवांशी पंकज निकम वय 7 व अक्षय गजानन उल्लाळकर वय 30 राहणार मुंबई हे दोघे जखमी झालेत. हा अपघात आष्टा औदुंबर रस्त्यावर आज शनिवारी सकाळच्या सुमारास घडलाय. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, मुंबई येथील गजानन उल्लाळकर पती पत्नी औदुंबर दत्त दर्शनासाठी शुक्रवारी आले होते. त्यांची मुलगी अश्विनी व नात देवांशी दत्त दर्शनासाठी येणार होते. त्यामुळे बंधू अक्षय उल्लाळकर हे मुंबईहून अश्विनी व देवांशी यांना घेऊन पुणे येथे शुक्रवारी आले होते. तेथून मित्राची चारचाकी क्रमांक MH 12 WE 3775 घेऊन पहाटे दत्तदर्शनासाठी निघाले. पुणेहून आष्टा ते औदुंबर जात असताना एका लॉजच्या नजीक समोरून रुपाली कांबळे अचानक गाडीच्या समोर आल्या. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अक्षय उल्लाळकर यांनी ब्रेक दाबला. मात्र रुपाली कांबळे यांना धडकून गाडी पुढे उसाच्या शेतात गेली. गाडीच्या धडकेत रुपाली कांबळे जागीच ठार झालेत. तर गाडीमधील अक्षय यांची बहीण अश्विनी निकम यांच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने त्याही जागीच ठार झालेत. भाची देवांशी निकम व अक्षय उल्लाळकर हे जखमी झालेत. जखमींना आष्टा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी अश्विनी निकम यांचे आई-वडील व नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. दत्तदर्शनासाठी येणाऱ्या लेकीवर काळाने घाला घातल्याने आई-वडिलांचा टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनास्थळी आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, सतीश शिंदे, जयदीप कळेकर यांच्यासह पोलीस दाखल झाले. अश्विनी निकम व रुपाली कांबळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आष्टा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय.